सर्व मागासवर्गीय तसेच अनुसूचित जाती, जमातीमधील नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण करणाऱ्या दोन अधिसूचना Maharashtra सरकारने मागे घ्याव्या तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी चंद्रपुरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बुधवारी, सात फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेदरम्यान मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व obc, अनुसूचित जाती, जमाती तसेच भटक्या विमुक्त जातीच्या विविध संघटनांनी केले. Maharashtra शासनाने सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरक्षणाच्या संदर्भात दोन अधिसूचना काढल्या. या अधिसूचनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यास जातीचे खोटे दाखले व जातवैधतेचे खोटे प्रमाणपत्र मिळणे शक्य होईल. त्यामुळे भविष्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील मूळ व खऱ्या नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या अधिसूचना रद्द करण्यात याव्या तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी यासाठी मोर्चा काढण्यात आला.
आमची प्रमुख मागणी आहे की सत्तावीस तारखेचं जे परिपत्रक शासनानं काढलं आहे ते परिपत्रक त्वरित रद्द करण्यात यावं, कारण मराठ्यांना आरक्षण देत असताना साधारणतः तीनशे पंच्याण्णव जाती या ओबीसीमध्ये मोडल्या जातात आणि या परिपत्रकामुळे सर्रास ओबीसीचं आरक्षण हे संपणार आहे. त्याच्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणासाठी आमचा विरोध नाही, पण मराठ्यांना आरक्षण हे स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं, ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं नाही.
आज जो खरं म्हणजे हा मोर्चा होऊन राहिलेला हा जन आक्रोश मोर्चा आहे. हा mahamorcha जो बहुजनांनी काढलेला आहे, हा यासाठी काढलेला आहे, कुठे ना कुठे आपण बघून राहिलेलो आहे लोकतंत्र खतऱ्यात आहे, संविधान खतऱ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे S C, S T, O B C या सगळ्या बहुजनांचं आरक्षण खतऱ्यात आहे.
या ठिकाणी वीस तारखेला जे I M A हॉलमध्ये सभा घेण्यात आली, त्या सभेमध्ये ठरविण्यात आलं होतं की हा मोर्चा समाजाचा असल्यामुळे समाज घटकातील समाज घटकाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येत आहे.
आपण बघून राहिलेलो आहे कशा प्रकारे बहुजनांच्या आरक्षणामध्ये बाकी सगळ्या प्रवर्गाला घुसवून यांचं आरक्षण कमी करण्याचा प्रयत्न चालू होऊन राहिलेला आहे आणि तो प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, म्हणून आम्ही आज मोर्चा काढलेला आहे.
जे कमिटीमध्ये लोक असतील त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन बसावं.
धन्यवाद. जय obc, जय संविधान, जय भीम.